नमस्कार, दैनिक जनहित न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आजची सर्वात मोठी बातमी. धनगर समाजाच्या श्रद्धेचं आणि परंपरेचं प्रतीक असलेल्या किल्ले धारूर येथील श्री विठ्ठल बिरुदेव भंडाऱ्याचा कार्यक्रम 24 ऑक्टोबर 2025 रोजी मोठ्या उत्साहात पार पडला आहे. किल्ले धारूर नगरी काल भंडाऱ्याच्या सोनेरी उधळणीने न्हावून निघाली. किल्ले धारूर येथील कसबा आणि पेठ धनगरवाडा समाजाने परंपरेनुसार कार्तिक शुक्रवार म्हणजे 24 ऑक्टोबर 2025 रोजी या भंडाऱ्याचं आयोजन केलं होतं. सकाळी 9 ते 11 या वेळेत अहिल्यानगरमध्ये ओवी गायनाने कार्यक्रमाची मंगलमय सुरुवात झाली. त्यानंतर दुपारी 11 ते 1 वाजेच्या दरम्यान ढोल, झांज, अब्दागिरी आणि निशान पताका घेऊन सलग पाऊल खेळत भंडाऱ्याची भव्य परज म्हणजेच मिरवणूक निघाली. अहिल्यानगरच्या होळी चौकातून सुरू झालेली ही परज शहरातील मुख्य मार्गावरून शांततेत बिरोबा मंदिराकडे रवाना झाली. या मिरवणुकीत भाविकांनी हजारोंच्या संख्येने भांडाऱ्याची उधळण केली. मिरवणूक बिरोबा मंदिरात पोहोचल्यावर बिरुदेव विरकरी देवांचा हेडाम हा पारंपरिक विधी पार पडला आणि त्यानंतर महाप्रसादासाठी पंक्ती बसल्या. पण नेमकी याच वेळी निसर्गाने परीक्षा घेतली. महाप्रसादाची पंगत बसलेली असतानाच अचानक पाऊस सुरू झाल्यामुळे भाविक भक्तांची मोठी तारांबळ उडाली आणि प्रचंड गैरसोय झाली. यावरून देवस्थानातील मूलभूत सुविधांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. दरम्यान बाजार दिवस असूनही किल्लेधारूर पोलिसांनी मिरवणूक सुरळीत पार पाडण्यास मोलाचं सहकार्य केलं. यासाठी यात्रा कमिटीने कर्तव्यदक्ष अधिकारी पोलीस निरीक्षक श्री वाघमोडे यांचे विशेष आभार मानले. मात्र या ठिकाणी वर्षभर कार्यक्रम सुरू असतात. बिरोबा मंदिर, बिरोबा माळ घाटमाथा येथे सभामंडप आणि शौचालयासारख्या आवश्यक सुविधांची अत्यंत वानवा आहे. त्यामुळे तात्काळ सरकारी पातळीवरून विकास आराखडा तयार करून सुविधा निर्माण कराव्यात, अशी तीव्र मागणी आता भाविक भक्तांकडून जोर धरत आहे. लोकप्रतिनिधींनी या मागणीकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. या आणि अशाच आणखी प्रभावी बातम्यांसाठी पाहत रहा दैनिक जनहित न्यूज. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.